नमस्कार यूट्यूब फॅमिली. आई वडिलांना वाऱ्यावर सोडणाऱ्या मुलांना सर्वोच्च दणका, प्रॉपर्टीबाबत आली मोठी अपडेट. चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत काय आहे ती नवीन अपडेट. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच ज्येष्ठ नागरिकांच्या हिताचा निर्णय घेतला आहे. यानुसार पालकांनी आपल्या मुलांना मालमत्ता किंवा गिफ्ट दिल्यानंतर जर त्यांनी आई वडिलांची काळजी घेतली नाही आणि त्यांना एकटे सोडले तर त्यांची सर्व हस्तांतरित मालमत्ता रद्दबातल घोषित केली जाईल. अशा प्रकारे आता सर्वोच्च न्यायालयाने वृद्ध आई वडिलांची सेवा मुलांनी करणे अनिवार्य केली आहे. वृद्ध पालक आणि मुलांच्या नातेसंबंधात मालमत्तेचा मालकी हक्क सर्वात कठीण व गुंतागुंतीचा पैलूंपैकी आहे. एकीकडे मुलांना पालकांकडून संपत्तीचा वारसा हवा असतो, तर पालकांना त्यांच्या घराच्या मालकीवर नियंत्रण हवे असते, ज्यामुळे वारंवार कुटुंबात वाद होत आले आहेत. या कौटुंबिक टग ऑफ वॉरमध्ये पालक अनेकदा निधनानंतर शत्रुत्व टाळण्यासाठी किंवा त्यांच्या निधनानंतर वारसा विवाद टाळण्यासाठी कौटुंबिक घराची मालकी मुलांना हस्तांतरित करतात. पण याला आणखी एक बाजू म्हणजे की जेव्हा वृद्ध पालक मुलांवर अवलंबून होतात तेव्हा मुलांनी पालकांना मूलभूत सुविधा किंवा भौतिक गरजा देणे बंद करणे असामान्य नाही. हाच पैलू लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निर्णयात म्हटले आहे की मुलांनी पालकांची काळजी घेतली नाही तर पालकांनी मुलांच्या नावावर केलेल्या मालमत्तेचे Gift Deed रद्द केले जाऊ शकते. पालक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल आणि कल्याण कायद्याअंतर्गत हा निर्णय देण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या निकालातही रद्द केला, ज्यामध्ये असे म्हटले होते की जर गिफ्ट डीडमध्ये अटी स्पष्टपणे नमूद केल्या नाहीत तर पालकांना सेवा न दिल्याच्या कारणास्तव Gift Deed रद्द करता येणार नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितले की हायकोर्टाने कायद्याचा कठोर दृष्टिकोन लक्षात घेता कायद्याचा उद्देश पूर्ण करण्यासाठी उदारमतवादी दृष्टिकोन आवश्यक आहे. एका महिलेने तिच्या मुलाची काळजी घेण्यास नकार दिल्याने तिच्या नावे केलेले Gift Deed रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर हा निर्णय घेण्यात आला. देशभरात आजवर अशी अनेक प्रकरणे उघडकीस आली जिथे पालक आपल्या मुलांच्या नावावर मालमत्ता हस्तांतरण केल्यानंतर मुले त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांना चांगली वागणूक देत नाही. एवढेच नाही तर त्यांना एकटेही सोडतात. पण आता न्यायालयाच्या निर्णयानंतर तसं करणं शक्य होणार नाही. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणी महत्त्वपूर्ण निर्णय देताना म्हटले आहे की जर मुले पालकांची काळजी घेण्यात अयशस्वी ठरली तर पालकांनी दिलेली मालमत्ता आणि भेट Maintenance and Welfare of Senior Citizens कायद्यातील तरतुदींच्या अधीन राहतील. ज्येष्ठ नागरिक कायद्यांतर्गत रद्द केले जाऊ शकते. कोर्टाने सांगितले की मालमत्तेचे हस्तांतरण रद्द ठरवले जाईल. न्यायमूर्ती सी टी रविकुमार आणि संजय करोल यांच्या खंडपीठाने सांगितले की संयुक्त कुटुंब व्यवस्था कमकुवत झाल्यामुळे एकटे पडलेल्या वृद्धांना मदत करण्याच्या उद्देशाने हा कायदा एक फायद्याची बाब आहे. त्यांनी म्हटले की ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी त्यातील तरतुदींचा संकुचित अर्थाने न करता उदार मताने अर्थ लावला पाहिजे. कोर्टाने निकाल दिला आहे की मुलांना पालकांची मालमत्ता आणि इतर गिफ्ट दिल्यानंतर त्यामध्ये एक अट समाविष्ट केली जाईल की त्यांनी पालकांची काळजी घ्यावी, त्यांच्या गरजा पूर्ण कराव्यात आणि जर मुलांनी या गोष्टी केल्या नाहीत व आई वडील एकटे राहिल्यास त्यांची सर्व मालमत्ता आणि इतर भेट त्यांच्याकडून परत घेतल्या जातील.